इस्लाम धर्माचे शेवटचे प्रेषित हजरत मोहम्मद मुस्तफा यांच्या जन्मदिवसानिमित्त ईदे मिलाद या दिवशी जुलूसमध्ये आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांचे रिक्षा महासंघाच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात आले. दौंड रिक्षा महासंघाच्या वतीने हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त जमलेल्या मुस्लिम बांधवांना केक वाटप करण्यात आले. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांनी सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी सामाजिक कार्य केले असल्याचे मत दौंड रिक्षा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रा. डॉक्टर भीमराव मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी सांगताना प्रा. मोरे सर पुढे म्हणाले, मोहम्मद पैगंबर यांनी कुराण हा पवित्र धर्मग्रंथ लोकांपर्यंत पोहोचवला आणि या धर्मग्रंथातून त्यांनी मानवतेचा संदेश दिला. त्यांच्या अंगी नम्रता, क्षमा, उदारता, प्रामाणिकपणा, दयाळूपणा, सौजन्य, विवेक, विश्वासार्हता, संयम अशा अनेक गोष्टी होत्या. नैतिक उदारता आणि दया या माध्यमातून त्यांनी मनुष्याबरोबरच प्राण्यांवरही उदात्त प्रेम केले आणि मनुष्याला उत्कर्षाचा मार्ग दाखविला. मोहम्मद हजरत पैगंबर यांच्या जयंती दिनानिमित्त दौंड रिक्षा महासंघाच्या वतीने शहरामध्ये जुलूसमध्ये सहभागी झालेल्या बांधवांना केक वाटप करून जयंती साजरी केल्याबद्दल बारामती इंदापूर दौंड रिक्षा कृती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत नाना सातव यांनी रिक्षा चालकांचे आभार व्यक्त केले. सदरचा जयंती कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्याकामी दौंड रिक्षा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रा. डॉक्टर भीमराव मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष जावेद भाई सय्यद, सचिव उत्तम लोंढे, कोषाध्यक्ष बाबासाहेब कोरी, कार्याध्यक्ष राजू बोर्डे, कार्यकारिणी सदस्य सुरेश नाना मोरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी अशोक कांबळे, बारामती, दौंड.